जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय आणि तुम्हाला जर माहिती नाही की स्विंग ट्रेडिंगसाठी कुठल्या इंडिकेटर्सचा वापर केला पाहिजे, सिम्पल आणि बेसिक 3 Indicators मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय आणि स्विंग ट्रेडिंगसाठी जर तुम्ही तुमच्या चार्टवर खूप सारे इंडिकेटर जे आहे ते लावून ठेवले, पण तरीसुद्धा तुम्ही ट्रेड घ्यायला कुठेतरी कन्फ्यूज होता, तुम्हाला कळत नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे 3 असे सिम्पल Indicators आहे ज्याच्या बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मला पर्सनली असं वाटतं की या 3 पर्सनली म्हणण्यापेक्षा की मी पर्सनली ह्याच्या व्यतिरिक्त कुठलाही चौथा इंडिकेटर माझ्या चॅटवर वापरत नाही, कारण हे जेवढं आपण ट्रेडिंग, जेवढं स्विंग ट्रेडिंग आपण सोपं ठेवतो तेवढंच आपल्यासाठी चांगलं असतं. म्हणून हे सिम्पल असे 3 इंडिकेटर आहे ज्यांच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंगमध्ये Accuracy वाढवायची असेल आणि तुम्ही ज्या काही पण चुका करताय त्या चुका तुम्हाला टाळायच्या असतील, कुठे एंट्री करायची, कुठे एक्झिट करायचं, ही सगळी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. यामध्ये आपण एक एक गोष्ट त्याबद्दलची डिस्कस करणार. सगळ्यात पहिले तर एक डिस्क्लेमर देतो, हा जो स्टॉक आपण आता इंडिकेटर लावण्यासाठी वापरणार आहे ह्या स्टॉकमध्ये मी कोणालाही बाय किंवा सेलची रिकमेंडेशन देत नाहीये. हे फक्त आपण एक एज्युकेशन पर्पजसाठी वापरतो. आपल्याला ते इंडिकेटर लावून बघायचे आहेत, ते कसे लावायचे आणि ते कसे वर्क करताय हे थोडक्यात फक्त तुम्हाला माहिती द्यायची आहे, म्हणून आपण त्याच्याबद्दल बोलतोय. तर कोणालाही मी हा जो स्टॉक आपण बघतोय इथे बाय किंवा सेलची रिकमेंडेशन देत नाही. चला पुढे सुरू करूया. हा जो स्टॉक आहे एक कुठला रँडम स्टॉक मी ओपन करून ठेवला आहे, फक्त मला ते इंडिकेटर लावायचे होते म्हणून. आता हे जे Indicators आहे, तुम्ही जर तुमचं ब्रोकर कुठलंही वापरत असाल, झिरोधा, धन, जे कोणते पण ब्रोकर वापरत असाल त्याच्यामध्ये आपल्याला हे Indicators लावायचा ऑप्शन येतो. पण मी पर्सनली रिकमेंड करेल की डायरेक्ट तुमच्या जो ब्रोकर आहे त्या ब्रोकरच्या प्लॅटफॉर्मवर ते करण्यापेक्षा ट्रेडिंग व्ह्यू हे जे प्लॅटफॉर्म आहे याच्यावर करा, कारण याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा अजून गोष्टी हे स्पेशल त्याच्यासाठी जे चार्ट अनालिसिससाठीच हे प्लॅटफॉर्म जे आहे ते बनवलं आहे, म्हणून इथे सगळ्या गोष्टी करणं जे आहे ते खूप इझी होऊन जातं. याच्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल डिटेलमध्ये तर मला कमेंट करून सांगा, त्याच्यावर पण मी डिटेल व्हिडिओ एकदम कुठे कुठे काय काय करायचं त्याच्यावर व्हिडिओ मी घेऊन येईल. आता आपण डायरेक्ट आपला जे 3 इंडिकेटर आहे त्यातला सगळ्यात पहिला जो इंडिकेटर आहे तो स्विंग ट्रेडिंगमध्ये वापरणं खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे Volume इंडिकेटर. आता तो इंडिकेटर कोणतेही जर तुम्हाला लावायचे असतील तर ते कसे लावायचे, सगळ्यात पहिले तर हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर इथे वरच्या साईडला इंडिकेटरचा एक सिम्बॉल आहे, ऑप्शन तिथे लिहिलेलं येतं आहे इंडिकेटर. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे बरेचसे Indicators जे आहेत ते येतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले सर्च करायचं आहे ते म्हणजे Volume.
ठीक आहे, Volume सर्च करा. Volume मध्ये हा फक्त Volume जो इंडिकेटर आहे याला तुम्हाला क्लिक करायचा आहे. तर इथे जे Volume चे इंडिकेटर आहे ते Volume चे इंडिकेटर ऑलरेडी लागलेलं दिसतं आहे. आता तुम्ही जेव्हा हा कर्सर मूव्ह कराल, मग ते मोबाईल लॅपटॉपमध्ये कशामध्येही तुम्ही करू शकता, त्याला काय प्रॉब्लेम नाही. आता समजा हे मी इथे कर्सर आणला आहे, हा आहे 10 मार्च 2021ची ही कॅन्डल आहे. या कॅन्डलच्या दिवशी इथे वरती Volume बघा, इथे तुम्हाला हे बघा, इथे Volume त्या दिवशी किती शेअर ट्रेड केले गेलेत हे आपल्याला दिसतं. तर मी जर इथे आणलं तर ते 10 मार्चला 8,22,000, त्याच्या पुढच्या दिवशी 1,56,000, त्याच्या पुढच्या दिवशी 55,000. तर Volume ने आपल्याला काय कळतं की त्या स्पेसिफिक डेला, त्या स्पेसिफिक दिवशी किती शेअर्स जे आहेत ट्रेड केले गेलेत याचा नंबर तो आपल्याला तिथे दिसतो. तर याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल, सगळ्यात पहिले तर इथून बघा Volume जे आहे इथून कमी व्हायला सुरुवात झाली 12 मार्चपासून, तर ती कमी झाली आहे किती, म्हणजे मध्ये थोडीशी इथे वाढलेली दिसते, Volume थोडंसं एक्सपान्शन झालं आहे. इथपर्यंत आपण घेऊया समजा 14 मेपर्यंत 2021, ठीक आहे, इथपर्यंत आपण घेऊया. आता हा जो टाईम आहे ह्या टाईममध्ये तुम्हाला खाली दिसत असेल की Volume इथे थोडीशी जास्त होती, इथे बघा 5 लाख होती, इथे जर बघितलं इथे Volume वरती तुम्हाला दिसते, बरोबर. इथे बघा किती आहे Volume, 5 लाख, इथे पुढे जर आलो तर 8 लाख, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 1.5 लाख झाली, मग 55,000, आणि एव्हरेज जी 50,000 ते 1 लाखच्या मध्ये ह्या ज्या हे जे दिवस आहे एवढे 2-3 महिन्याचा जो दिवस दिसतोय ह्या, तर ह्या दिवसांमध्ये Volume जे आहे ती खूप कमी प्रमाणात आपल्याला या स्टॉकमध्ये दिसून येते. त्याच्यानंतर हा एक दिवस येतो 17 मेचा, आणि 17 मेच्या या दिवशी आपल्याला दिसतंय की त्या स्टॉकमध्ये Volume एक्सपान्शन जे थोडक्यात झालेलं आपल्याला दिसून येतं. Volume एक्सपान्शन आता एवढे दिवस जे आहे त्या स्टॉकमध्ये तर Volume नाही होती, मग बरोबर ह्या दिवशी Volume वाढली, किती वाढली, 3.5 लाख, 3-3.5 लाख. म्हणजेच त्या स्पेसिफिक डेला खूप जास्त प्रमाणात, म्हणजे एव्हरेज तर 50,000 लाख लोक त्या स्टॉकमध्ये ट्रेड करताय. पण आजच्या दिवशी 17 मेला काय झालं, 17 मे 2021ला अचानक Volume मध्ये एक्सपान्शन झालं आणि 3 ते 3.5 लाख लोक तिथे ट्रेड करताना आपल्याला दिसून आले. तेवढे लोक नाही म्हणत मी, तेवढे शेअर्स, सॉरी चुकून लोक म्हटलो, तेवढे शेअर्स जे आहे ते ट्रेड करताना आपल्याला दिसून आले. आता याचा अर्थ काय झाला की आत्तापर्यंत तर 50,000 शेअर्स वगैरे जे कोणी पण रेग्युलर ट्रेड वगैरे करत असतील लोक तेवढे करताय, पण त्या दिवशी Volume वाढली, त्या दिवशी जास्त शेअर्स जे आहे ते विकत घेतले गेले हे आपल्याला जर दिसतंय, त्याचा सिंपल जो अर्थ आहे असा होतो की कोणीतरी एखादा मोठा व्यक्ती, चांगला DII असेल, FII असेल किंवा जास्त पैसेवाला कोणीतरी असेल, त्या व्यक्तीने ह्या स्टॉकमध्ये या ठिकाणी एंट्री घेतली. कसं ते कळलं, एक तर Volume मध्ये एक्सपान्शन झालं, दुसरं पॉझिटिव्ह कॅन्डल बघा, ही जी कॅन्डल तुम्ही जर तो आपला व्हिडिओ बघितला असेल फंडामेंटलचा किंवा टेक्निकलचा कोणताही व्हिडिओ, तर ह्या कॅन्डलला आपण म्हणतो बादशाह कॅन्डल. ठीक आहे. आता ही जी बादशाह कॅन्डल नॉर्मली टेक्निकल लँग्वेजमध्ये त्याला मारबुजू कॅन्डल वगैरे असंही म्हणतात, पण मी त्याला बादशाह कॅन्डल म्हणतो, माझ्या लक्षात राहायला पाहिजे म्हणून. बाकी त्यांना काय म्हणतात, मी सगळ्यांची नावं माझ्या पद्धतीने ठेवली, त्यांना काय म्हणतात मला त्याच्याशी घेणं देणं नाही. त्याचं काम काय आहे ते आपल्याला माहिती पाहिजे. तर त्याचं काम आहे की आपल्याला त्याच्यामध्ये कळतं की बाबा इथे पॉझिटिव्ह एवढी मोठी कॅन्डल बनली एवढ्या 3 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये, याचा अर्थ एक, आणि त्याच्यासोबत व्हॉल्यूमचं पण एक्सपान्शन झालं आहे. म्हणजे काय झालं की त्याचा अर्थ चांगला एखादा मोठा व्यक्ती, मोठी कंपनी, डोमेस्टिक इन्व्हेस्टर जो आहे त्याने या स्टॉकमध्ये एंट्री घेतली आणि त्यावरून आपल्याला आयडिया थोडीशी मिळून जाते की ह्या स्टॉकमध्ये काही ना काही चांगलं पुढे होण्याची शक्यता आहे. दुसरे 4-5 दिवस जे आहे तुम्हाला इथे पुढे परत दिसेल की पुढचे 4-5 दिवस परत थोडीशी व्हॉल्यूम जी आहे ती ड्राय झाली. आता आपण ब्रेकआउट स्ट्रॅटजीमध्ये जे आहे थोडक्यात हा याच्यामध्ये असा वापर करतो, ह्याला आपण VCP pattern पण म्हणतो. आता ह्याच्यामध्ये काय होतं, जेव्हाही एखाद्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम एक्सपान्शन झालं आणि त्याची पॉझिटिव्ह कॅन्डल जर मोठी बनली, त्यामध्ये जर ऑलमोस्ट बघा 7%चा अपसाईड मूव्ह दिलेला आहे त्या दिवशी, असं जर झालं तर पुढचे 4-5 दिवस आपण काय करतो, त्या स्टॉकला वॉचलिस्टमध्ये ठेवतो. वॉचलिस्टमध्ये ठेवल्यानंतर जेव्हा त्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम परत ड्राय होते, आता इथे बघा खाली तुम्हाला दिसत असेल एकदम व्हॉल्यूम जे आहे खूप कमी, म्हणजे एवढी कमी झाली की अक्षरशः ते दिसतच नाही आहे आपल्याला. आता या 4 दिवसांमध्ये काय झालं, व्हॉल्यूम एकदम ड्राय झाली आणि व्हॉल्यूम ड्राय झाली म्हणून आपण काय करतो की अशा ठिकाणीच आपण या कुठल्याही स्टॉकमध्ये आपण एंट्री घेतो. जेव्हा व्हॉल्यूम ड्राय व्हायला लागते तेव्हा आपण एंट्री घेतो. एंट्री घेतल्यानंतर आपलं जे काय पण टार्गेट असेल 7 to 10%, 7 to 10% जर आपलं टार्गेट हिट झालं की आपण त्या स्टॉकमधून बाहेर निघतो. बघा ज्या दिवशी समजा टार्गेट ह्यामध्ये जर एंट्री घेतली असती मी, समजा व्हॉल्यूम ड्राय झाली म्हणून, तर माझा दुसऱ्याच दिवशी टार्गेट हिट झाला असता, कारण दुसऱ्याच दिवशी या स्टॉकने 10%चा मूव दिला आहे. बघा जर खालून जर बघितलं एकदम तर हा 10%चा मूव जो आहे तो या 11% प्लस आहे त्या स्टॉकमध्ये त्या दिवसाचा मूव, म्हणजे एका दिवसातच माझा टार्गेट हिट झाला असता आणि मी प्रॉफिटसुद्धा बुक करून घेतलं असतं. हे त्याचं व्हॉल्यूमची हेल्प जी आहे ते आपल्याला होते. पहिलं व्हॉल्यूममध्ये काय लक्षात ठेवायचं, जर व्हॉल्यूम वाढली आहे त्याच्यानंतर तो स्टॉकला तुम्ही वॉचलिस्टमध्ये ठेवा. आता दुसरं, पहिले तर व्हॉल्यूम आपण इंडिकेटर बघून घेतलं, त्याची हेल्प आपल्याला कशी होते. अजून पुढे बघा, क्रेझीनेस जर बघायचं असेल तर बघा काय आहे इथे, हा पिरियड बघा, व्हॉल्यूम ड्राय झाली. व्हॉल्यूम ड्राय झाल्यानंतर जेव्हा व्हॉल्यूमचं एक्सपान्शन, अर्निंगचे रिझल्ट, त्याचे ई म्हणजे हा रिझल्ट आलेला आहे त्या दिवशी, ज्या दिवशी रिझल्ट आला त्याच्या दुसऱ्याच दिवशी 8% अपसाईड मूव्ह दिला आहे. गॅपअप ओपनिंग झाली आहे 8%ची आणि ओपन होऊन त्याच्यावरती अजून 15% म्हणजे 15 ते 16% एका दिवसामध्ये, ज्या दिवशी अर्निंग आली त्याच्या दुसऱ्या दिवशी. मग आपण समजा इथे जर बघितलं, हा जर मूव जरी बघितला तुम्ही तर हा एक 40% मूव आहे. पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला तो 40%चा मूव भेटला आहे. तर असे तुम्हाला स्टॉक अजून बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ही गोष्ट परत परत बघायला भेटेल. तर तुम्ही एक वेळेस जाऊन स्वतः पण असे स्टॉक ॲनालिसिस करा, तुम्हाला त्याच्यावरून आयडिया येईल. तर अशा पद्धतीने ही Volume कॅन्डल जी आहे आपल्याला हेल्प करत असते. दुसरा इंडिकेटरचा जो मी वापर करतो EMA 10, 20, 50, 10, 100 आणि 200 हा तो इंडिकेटर आहे. हे लाईनी लाईनी तुम्हाला दिसत असतील. तर याच्या तुम्ही सेटिंगमध्ये जर इथे त्याच्यावर जर लाईनीवर क्लिक केला, इथे सेटिंगमध्ये जर आला तर सेटिंगमध्ये आल्यानंतर या लाईनला तुम्ही थोडंसं जाडही करू शकता, जसं जेवढी तुम्हाला दिसेल त्या पद्धतीने तेवढी जाड तुम्ही करून ठेवू शकता. कलर चेंज करू शकता जर तुम्हाला हवा आहे तर जो कलर हवा तो मी बोल्ड करून घेतो थोडंसं, म्हणजे तुम्हाला ते दिसेल की बाबा त्या ज्या लाईन्स आहेत इंडिकेटरच्या त्या व्यवस्थित दिसल्या पाहिजे, बरोबर. आता हे मुव्हिंग एव्हरेज काय आहे? मुव्हिंग एव्हरेज आहे ती जी प्राईज आहे त्या प्राईजचा जे काय पण मागच्या, आता ही जी हा आहे 10 दिवसाचा मुव्हिंग एव्हरेज पहिला, हा आहे 20 दिवसाचा मुव्हिंग एव्हरेज, ठीक आहे. हा 10 दिवसाचा, हा 20 दिवसाचा, हा 50 दिवसाचा, हा 100 दिवसाचा, हा 200 दिवसाचा. 10 दिवसामध्ये जी प्राईज एव्हरेज प्राईज आहे त्या एव्हरेज प्राईजला कॅल्क्युलेट करून हा इंडिकेटर जो आहे त्या प्राईजला फॉलो करतो. तसंच 20 दिवसाची जी एव्हरेज प्राईज असेल त्याला फॉलो करून हा इंडिकेटर मूव्ह करतो. तसंच सेम 50, 100 आणि 200चा आहे, ठीक आहे. तेवढं लक्षात ठेवायचं. आता याची मदत काय होते बघ, जेव्हाही एखादा स्टॉक 200, 100 किंवा 50 जे 200 दिवसामध्ये एखादा स्टॉक जर त्या, आता इथे जर तुम्ही खाली बघा, इथे बघा, ठीक आहे, हा जो ब्ल्यू कलर आहे हा कोणता आहे आपला 200 दिवसाचा मुव्हिंग एव्हरेज आहे. जेव्हाही एखादा स्टॉक त्या 200 दिवसाचा मुव्हिंग एव्हरेजला किंवा 50 किंवा 100 मुव्हिंग एव्हरेजला क्रॉस करून खालच्या साईडला यायला लागतो, त्याचा अर्थ असा होतो की त्या स्टॉकमध्ये डाऊन ट्रेंड जो आहे तो सुरू झालेला आहे. EMAच्या मदतीने, मुव्हिंग एव्हरेजच्या मदतीने आपल्याला एक अंदाज येऊन जातो की बाबा हा जो स्टॉक आहे या स्टॉकने एक तर पहिला 50 EMA पण क्रॉस केला, 10 क्रॉस केला, मग 20 पण. काही काही कसं होतं, काही काही स्टॉकमध्ये 10 क्रॉस करतो, 20 EMA cross करतो आणि 50 EMA जवळ तो येऊन तो स्टॉक जो आहे परत वर जायला सुरू करतो, म्हणजे थोडासा पुलबॅक देतो, थोडीशी प्रॉफिट बुकिंग रिव्हर्सल वगैरे थोडासा होतो आणि मग तिथून तो परत वर जायला सुरुवात करतो. पण 100, 200 हे जे EMA आहेत यांना जर एखाद्या स्टॉकने क्रॉस केलं, मग तो डाऊनसाईड असो किंवा अपसाईड असो, डाऊनसाईडला क्रॉस केलं म्हणजे हा इथे डाऊनसाईडला क्रॉस केलं तर त्याचा डाऊन ट्रेंड सुरू झाला आहे, अपसाईडला क्रॉस केलं तर त्याचा अपसाईड मूव्ह सुरू झाला आहे. इथे तुम्हाला बघायला भेटेल, बरोबर. हा मूव्ह तुम्हाला इथे दिसत असेल. याने 200 EMAला क्रॉस केलं तर हा डाऊन ट्रेंड बनला आहे. कुठलाही जर कंपनी असेल ती कंपनी काय अशी स्टॉकवरती नाही जात. कंपनीचे स्टॉक जे आहेत ते कधी थोडेसे वर जातात, रिव्हर्सल होतो, मग परत वर जातात, मग खाली येतात, मग थोडंसं असे फिरतात, मग इथून परत वर जायला लागतात. अशा पद्धतीने कुठलाही स्टॉक जो आहे तो मूव्ह करतो. आता इथे तुम्हाला दिसत असेल की त्या स्टॉकने काय केलं, वर गेला, मग इथून खाली आला, मग थोडे दिवस जे आहे परत त्याने इथे मुवमेंट दिली आहे आणि इथून मग जेवढेही 10, 20, 50 EMAs जे होते त्या सगळ्याच EMAsला त्याने इथे येऊन क्रॉस केलं. परत मग इथून बघा 10, 20च्या एव्हरेजमध्ये तो इथे मूव्ह देताना आपल्याला दिसतोय. ही असे इथे जर बघितलं तर इथे जर तुम्ही 50 EMA जर फॉलो केला असता, हा आहे मधला 50 EMA, ह्या EMAला जर तुम्ही फॉलो केला असता तर तुम्ही त्या स्टॉकमध्ये पुलबॅक स्ट्रॅटजीच्या मदतीने चांगली एंट्री पण घेऊ शकला असतात. म्हणजे काय झालं, पुलबॅक स्ट्रॅटजीमध्ये काय होतं, जेव्हा एखादा स्टॉक वर जातो, वर जाऊन 50 EMAला टच करतो आणि तिथून जर तो रिव्हर्सल होतोय तर आपण एंट्री घेतो, 10-20% जे काय पण असेल ते बुक करतो. म्हणजे इथं बघा परत इथे एक एंट्री भेटली, वर गेला, परत इथे थोडीशी क्रॉस ओव्हर करून 100ला मग एंट्री मारली. तर अशा पद्धतीने आपल्याला ते पुलबॅक स्ट्रॅटजीच्या मदतीने ते आपण मूव्ह जे आहे ते घेऊ शकतो आणि तिथे आपण एंट्री पण घेऊ शकतो. आता इथे स्ट्रॉंग मूव्ह, आता Volume त्याच्यासोबत आपलं EMA दोघांची पण मदत काय होते, Volume आणि याची दोघांची मदत. Volume ड्राय झालं तेवढ्या दिवसांमध्ये स्टॉक जो आहे तो इथे फिरला एकदम गोल गोल. ज्या दिवशी व्हॉल्यूमचं एक्सपान्शन सुरू झालं, बघा इथे या ठिकाणी व्हॉल्यूमचं एक्सपान्शन जे आहे ते सुरू झालं, आपला जो 10 EMA आहे त्याला पण त्याने क्रॉस केलं, 20ला पण क्रॉस केलं, 50ला पण क्रॉस केलं, 100ला पण क्रॉस केलं आणि 200ला पण क्रॉस केलं. क्रॉस केल्यानंतर मग परत त्याने थोडासा इथे ड्राय झाला आहे Volume. बघा खाली ही जी रेंज आहे या रेंजमध्ये परत तो स्टॉक इथे ड्राय झाला आहे आणि ड्राय झाल्यानंतर परत त्याने अपमूव सुरू केला. आता जेव्हा तो ड्राय झाला तर त्याने कोणत्या एकही मूव्हिंग एव्हरेजला टच करून खाली आला नाही, वरच्याच साईडला राहिला आहे. म्हणजे ही जी एंट्री आहे ती एकदम परफेक्ट एंट्री आपल्याला बसली असती की EMAमध्ये पण सगळ्या EMAच्या वरती आहे तो स्टॉक. दुसरी गोष्ट काय आहे, Volume पण ड्राय झाली आणि एक्सपान्शन सुरू झालं आहे. म्हणजे इथे मी जर एंट्री घेतली असती तर इथून मला पुढचा हा अपमूव जो आहे तो बघायला मिळाला असता. तर तिसरा जो इंडिकेटर आहे तो तिसरा इंडिकेटर आहे सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन. आता त्याच्यासाठी इथे बघा हे सपोर्ट आणि रेजिस्टन्स लाईन आहे, हे बघा ट्रेंड लाईन आहे, रे वगैरे अशी. तर ही जी होरिझॉन्टल रे ही जी लाईन आहे त्याचा वापर मी करतो. तर ते कशासाठी, सपोर्ट आणि रेजिस्टन्स काय, नॉर्मली कुठला पण स्टॉक वर गेला, वर जाऊन तो खाली येतो, मग परत इथून वर जातो. जेव्हा तो इथून खाली येतोय, खाली येऊन त्याने जेव्हा वर जायला सुरुवात केली, तो त्याचा बनला एक सपोर्ट. आपण काय करतो, सपोर्ट ड्रॉ करून घेतो. पुढे जाऊन का आपण सपोर्ट ड्रॉ करून घेतो, कारण पुढे जाऊन तो आता इथून तर हा स्टॉक वर गेलाय डायरेक्ट, पण काही स्टॉक असे असतात की जे वर जातील, या सपोर्टला टच करतील, मग परत इथून वर जातील, मग टच करतील आणि मग ते वर जायला सुरुवात करतील, असंही होतं. एक आपण ट्रेंड लाईन पण ड्रॉ करू शकतो. ट्रेंड लाईनमध्ये नॉर्मली म्हणजे आपण काय करतो की बाबा आता जसा हा एक ट्रेंड बनतोय, तर ह्याला मी इथे अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करून घेतली की जर हा स्टॉक या ट्रेंड लाईनला कट करून जर खाली आला, त्याचा अर्थ त्याचा डाऊन ट्रेंड जो आहे तो सुरू झाला आहे, असं आपण एक थोडंसं ग्राह्य धरतो. दुसरं, आता हे झालं सपोर्ट, सपोर्ट ड्रॉ करून घेतला. रजिस्टन्स काय आहे त्याचा? रजिस्टन्स म्हणजे त्याने जो आतापर्यंतचा सगळ्यात मोठा हाय मारलेला असेल मागच्या ट्रेंडमधला, डाऊन ट्रेंड सुरू व्हायच्या आधी, तर हा इथे आपल्याला दिसतो एक त्याचा हाय मारलेला आहे. ठीक आहे, हा त्याचा हाय पॉईंट आहे, तिथून तो खाली यायला सुरू झाला, आपण एक सपोर्ट ड्रॉ केला. आता इथे आपल्याला हेल्प काय होते, सपोर्ट आणि रजिस्टन्सने जर तुम्ही ट्रेड करत असाल तर तो जो ब्रेकआउट आपली स्ट्रॅटजी, त्या ब्रेकआउट स्ट्रॅटजीमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्सची खूप जास्त मदत होते वॉल्यूमसोबत. आता Volume जे आहे, Volume तुम्ही आपल्या EMA सोबत पण ट्रेड करू शकता आणि ते तुम्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्स सोबत पण ट्रेड करू शकता. आता आपली ब्रेकआउट स्ट्रॅटेजी जी आहे त्याला जर आपण फॉलो केलं तर इथे तुम्हाला एक गोष्ट दिसत असेल, स्टॉक जो आहे तो इथे खाली आलाय, इथून त्याने एक कप अँड हँडल पॅटर्न जो आहे तो पॅटर्न त्याने बनवला आहे. आता जेव्हा मागच्या काही वर्षाचा, म्हणजे कधीचा आहे हा 2018 ते 2022, म्हणजे 2 वर्षाचा तो डाऊन ट्रेंड आहे, तर कुठलाही स्टॉक लगेच इथून ब्रेक होऊन असा वरती नाही जाणार, तो थोडासा ब्रेकआउट करेल, ब्रेकआउट करून थोडे दिवस 15 दिवस महिनाभर तिथे फिरेल. बरेच लोक ज्या लोकांनी ह्या ठिकाणी एंट्री घेतल्या असतील, ह्या सगळ्या रेंजमध्ये जिथेही त्यांनी एंट्री घेतली असेल, ते लोक काय करतील, इथे आपलं प्रॉफिट बुकिंग करतील आणि त्याच्यामुळे प्रॉफिट बुकिंग होतोय म्हणून तो स्टॉक इथे खाली येईल. हा जो ब्रेकआउट स्ट्रॅटेजी आहे त्या ब्रेकआउट स्ट्रॅटेजीमध्ये आपण काय करतो, एक तर आपण आपली ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवली आहे, खाली सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्ही. इथे आपल्याला कळलं की आपले ट्रेंड रेजिस्टन्स जे आहे ते ब्रेक केलं आहे त्याने, मार्केट वर गेलं आहे. मग आपण काय करतो, थोडे दिवस वेट करतो, जेव्हा तो रिटेस्ट करून परत त्याचं रिव्हर्सल जेव्हा येईल, प्रॉफिट बुक जेव्हा तो करेल आणि रिटेस्ट परत त्या ठिकाणी आपल्या जो रेजिस्टन्स आहे त्या रेजिस्टन्सला तो पोहोचेल, तेव्हा आपण त्याच्यामध्ये एंट्री करू आणि एंट्री केल्यानंतर मग तो आपला पुढचा जो काय पण मूव असेल तो मूव आपल्याला कॅच करता येईल. आता हा पण काय एवढा, हा पण काय कमी नाही, हा जरी मूव तुम्ही आपण कॅल्क्युलेट केला तर इथून इथे जरी आपण एंट्री केली तर हा पण मूव एक 17%चा आहे. स्विंग ट्रेडमध्ये तुम्ही जर जाताय आणि 15 ते 30 दिवसामध्ये जर तुम्ही 8%, 10%, 5% जरी तुम्ही घेताय, कमीत कमी 3% जरी येत आहे ते पण चांगले, पण इथे आपल्याला 7 ते 10% भेटत आहे, म्हणजे एक चांगला रिटर्न जो आहे आपल्याला तो तिथे दिसून येतो. तर अशा पद्धतीने सपोर्ट आणि रेजिस्टन्स जे आहे ते ड्रॉ करून या तुम्ही ट्रेड करू शकता. मला तरी पर्सनली असं वाटतं की हे जे 3 इंडिकेटर आहे, तुम्ही जर स्विंग ट्रेडिंग शिकताय बस या 3च इंडिकेटर तुमचा चार्ट, आता तुम्ही जेव्हा पण मी आपलं माझं चार्ट ओपन करतो तेव्हा तुम्ही बघत असाल की माझे चार्ट जे आहे ते एकदम क्लिअर असतं, त्याच्यामध्ये असा खूप जास्त गोंधळ नसतो, खूप सारे इंडिकेटर नसतात. 2-3 इंडिकेटर माझे, एक तर Volume कंपल्सरी आहे, Volume बेस मी खूप जास्त ट्रेड करतो म्हणून माझं Volume मी लावून ठेवलं आहे. आणि दुसरं म्हणजे की EMA जे मी तुम्हाला सांगितलं आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्स, त्यातून आपल्याला एक आयडिया येऊन जाते की कशा पद्धतीनं तो स्टॉक पुढे मूव्ह करणार आहे काय नाही, त्याचा आपल्याला एक अंदाज मिळून जातो आणि त्या पद्धतीने आपण एंट्री एक्झिट आपला रिस्क रिवॉर्ड जे आहे ते आपण प्लॅन करू शकतो. तुम्हाला जर रिस्क रिवॉर्ड रिलेटेड जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून मला सांगा, मी त्याच्यावर पण व्हिडिओ जो आहे तो बनवून देईल. आणि अशा पद्धतीने हे जे 3 सिम्पल टूल्स आहेत त्या टूल्सबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघून घेतलं. अजून कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे कमेंट करून मला सांगा, त्याच्यावर पण मी लवकरात लवकर व्हिडिओ जो आहे तो घेऊन यायचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून जा, जास्त मेहनत नाही लागत, फक्त जाऊन टिक करून द्यायचं आहे, <laughs> एवढं काय एक्स्ट्रा एफर्ट लावायची तिथे गरज नाही. काय प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता, तुम्हाला माहितीच आहे मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय जे आहे ते करत असतो. आणि शेवटचं ब्रेकआउट स्ट्रॅटजीबद्दल जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ जाऊन बघा, याच्यामध्ये ब्रेकआउट स्ट्रॅटजीबद्दल डिटेलमध्ये डिस्कस केलं आहे. दुसरा हा व्हिडिओ आहे, यामध्ये पुलबॅक स्ट्रॅटजीबद्दल डिस्कस केलं आहे. तर दोन्ही पण स्ट्रॅटजीचे व्हिडिओ जे आहे तुम्ही बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.